नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलाय. मित्रांनो, जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती प्रक्रिया राबवली जात आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 16 जुलै 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी 18,000 रुपये ते 40,000 रुपये पर्यंत तुम्हाला पगार देखील दिला जाणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी परभणी यांच्या मार्फत 11 महिने करार पद्धतीने वॅकन्सी भरल्या जाणार आहे. यामध्ये एन्टोमॉलॉजिस्टचे 5 पदं, पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट 5, फॅसिलिटी मॅनेजर 2, district programme manager 1, तर डाटा एंट्री ऑपरेटर 1 अशा पद्धतीची पदभरती या ठिकाणी होणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. यामध्ये मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला www.zpparbhani.government.in किंवा www.parbhani.nic.in या संकेतस्थळावरती जाऊन अर्जाचा नमुना डाउनलोड करायचा आहे. यामध्ये अर्जाचा नमुना आणि या संकेतस्थळाची लिंक दोन्ही गोष्टी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही या संदर्भाचं अपडेट घेऊ शकणार आहात. यामध्ये एन्टोमॉलॉजिस्टचे 5 पदे भरली जाणार आहेत, ज्याचं कॅटेगरी वाईज वॅकन्सी डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जर तुमची MSc zoology झालेली आहे आणि 5 वर्षाचे एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी 40,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट 5 पद असणार आहे, ज्याचं वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मेडिकल फील्डमधनं तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी 35,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. तिसरं जे पद आहे फॅसिलिटी मॅनेजर, टोटल 2 वॅकन्सी असणार आहे. जर तुमचं MCA किंवा BTech झालेलं आहे आणि तुमच्याकडे 1 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी 25,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचं जे डिस्ट्रिक्ट प्रोग्रामर हे जे पद आहे, टोटल 1 वॅकन्सी असणार आहे. दिलेल्या फील्डमधनं तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. 35,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. त्यानंतर डाटा एंट्री ऑपरेटरचं एक पद असणार आहे. यामध्ये जर तुमचं computer application, IT, business administration, BTech हे फील्ड या ठिकाणी दिलेले आहे, या फील्डमधनं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि 1 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी 18,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. मित्रांनो, या सर्व पदांसाठी ज्या ठिकाणी अनुभव दिला आहे तो अनुभव तुमचा फक्त शासकीय किंवा nhm शी संबंधित पदाशी असेल तरच तो या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार आहे, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अर्ज सादर जे आहे तुम्हाला तो nhm विभाग, दुसरा मजला, जिल्हा परिषद नवीन बिल्डिंग, स्टेडियम जवळ परभणी या ठिकाणी जाऊन समक्ष सादर करायचा आहे. त्यानंतर काही अटी आणि शर्ती या तुमच्यासाठी दिल्या आहेत, तर तुम्ही डिटेलमध्ये अर्ज सादर करण्याच्या अगोदर वाचून घ्यायचे आहे. खाली गेल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कर्मचारी यांना वयामध्ये 5 वर्षाची शिथिलता देण्यात आहे. MBBS लोकांसाठी 70 वर्ष, नर्स पदासाठी 65 वर्ष, तसेच इतर नमूद कमाल वयोमर्यादा ही खुल्या प्रवर्गासाठी फक्त 38 वर्ष असणार आहे आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी 43 वर्ष असणार आहे. यामध्ये नर्स पदासाठी 60 वर्षावरील जे अर्जदार आहे त्यांना जिल्हा शल्य चिकित्सक प्रमाणित शारीरिक योग्यता प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये या पदाबाबतचे संपूर्ण डिटेल्स तुम्हाला www.zpparbhani.government.in किंवा www.parbhani.nic.in या संकेतस्थळावरती प्राप्त होणार आहे. त्यासाठी संकेतस्थळाला वेळोवेळी तुम्ही चेक करायचं आहे. अर्जासोबत यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांना 150 रुपये तर मागासवर्गीय प्रवर्गातील लोकांना 100 रुपयाचा डिमांड ड्राफ्ट कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचा जोडायचा आहे. डिमांड ड्राफ्ट तुम्हाला अध्यक्ष जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी जिल्हा परिषद परभणी या नावाने काढायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्जदाराने अर्ज सादर करतेवेळी जिल्हा परिषद परभणी अथवा NIC Parbhani संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीतील अर्जाच्या नमुन्यामध्येच अर्ज सादर करायचा आहे. हा अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करून त्याची प्रिंटआउट घेऊन तुम्हाला तो फिलअप करायचा आहे. आणि हा संपूर्ण भरलेला अर्जाच्या नमुनाबरोबर तुम्हाला सर्व कागदपत्रांच्या स्वाक्षांकित छायाप्रती दिलेल्या ॲड्रेसवरती म्हणजे दिलेल्या पत्त्यावरती स्वतः जाऊन 9/7/2024 पासून तर 16/7/2024 पर्यंत सायंकाळी 5 वाजेच्या आत जमा करायचे आहे. यामध्ये दिलेल्या अर्जाबरोबर तुम्हाला डिमांड ड्राफ्ट जो तुम्ही काढलेला आहे तो देखील सादर करायचा आहे. हे देखील तुम्हाला ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. उमेदवार जो आहे तो एका पदापेक्षा जास्त पदांसाठी अर्ज करू शकणार आहे, परंतु प्रत्येक पदासाठी तुम्हाला सेपरेट या ठिकाणी डिमांड ड्राफ्ट काढणं अनिवार्य असणार आहे. वयाचा पुरावा म्हणून तुम्हाला तुमच्या शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये अर्ज करण्यासाठी काही सूचना दिलेल्या आहे. अर्जदाराने अर्ज करतेवेळी स्वतःचं नाव, जन्मतारीख, जातीचा प्रवर्ग, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, अर्ज कोणत्या पदासाठी केला आहे, कोणत्या प्रवर्गातून केलेला आहे हे संपूर्ण ठळक अक्षरामध्ये नमूद करायचं आहे. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो व साक्षांकित प्रत सोबत जोडताना स्पष्टपणे दिसतील अशा पद्धतीने त्या जोडायच्या आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हतेचा संपूर्ण तपशील तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित फिलअप करायचा आहे. तुमच्याकडे काही संबंधित कामांचा अनुभव असेल तो अनुभवाचे डिटेल्स देखील तुम्हाला या ठिकाणी अर्जसोबत प्रोव्हाइड करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, वैद्यकीय अधिकारी आणि स्टाफ नर्स या पदासाठी नोंदणी प्रमाणपत्र सादर करणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतर MSCIT प्रमाणपत्र हे देखील तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. हे संपूर्ण डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. अर्जाचा नमुना तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हा अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो डाउनलोड करू शकता. यामध्ये तुम्हाला तुमचे संपूर्ण पर्सनल डिटेल भरायचे आहे. त्यानंतर तुमच्याकडे काही शैक्षणिक डिटेल असतील तर ते संपूर्ण डिटेल्स भरून, काही एक्सपिरियन्स असेल तर तो एक्सपिरियन्स म्हणजे तुमचा अनुभव या ठिकाणी संपूर्ण तुम्हाला टाकायचा आहे. आणि संपूर्ण भरून उमेदवारांनी अर्जासोबत कोणकोणत्या साक्षांकित प्रती जोडायच्या आहेत त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. त्याचबरोबर जो DD तुम्ही काढलेला आहे राष्ट्रीयकृत बँकेचा तो देखील जोडणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे देखील तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. आणि संपूर्ण माहिती म्हणजे हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला समक्ष जाऊन दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला सादर करायचे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला अर्ज करायचा आहे. 16 जुलै 2024 ही तुमची अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला तुमचा अर्ज सादर करायचा आहे. अर्ज करताना कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण तेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.